नमस्कार, मी कविता, कविता स्वयंपाकघरमध्ये आज आपण बनवणार आहोत गावाला जात्यावरती कुळथाचं पीठ कसं तयार करतात ते आणि गावच्या आठवणीतील छोटासा व्हिडिओ. आणि कविता स्वयंपाकघर या रेसिपी चॅनलवर नवीन असाल आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.
हे रतांबे काढायला आता. हा, रतांबे काढायला चाललाय. तिथून सड्यावर जाणार आहे. हाय पकड ग. अरे भाई,
आमचं छोटं पिल्लू कसं डुगू डुगू काठी चढते बघा. हे रतांब्याचं झाड आहे. रतांब्याचं म्हणजे कोकमचं झाड. रतांबे पिकले आहेत, काढायला झालेले आहेत. मस्त असे लाल भडक पिकले आहेत. आणि इकडे आहे हे आंबाड्याचं झाड. आंबाड्याचं झाड म्हणजे त्याचे आंबाडे पण खायला छान लागतात. ते लोणचं बनवतात किंवा खारात पण घालतात.
हे बघा, हे जांभळाचं झाड आहे.
आणि माझी बहीण काढत आहे.
बहीण म्हणजे जांभळ काढत आहे. हे बघा, आणि खात पण आहे.
सड्यावर आलेलो आम्ही. ती करवंद मस्त अशी बघा कशी पिकलेली आहे. ती काढतो आम्ही खायला. नंतर आम्ही फिरत फिरत शाळेच्या इथे गेलो.
ही आमची शाळा आहे.
हा, आता म्हण पूर्ण
आम्ही शाळेमध्ये
शाळेचं नाव पूर्ण पूर्ण प्राथमिक शाळा.
प्राथमिक शाळा ही. हा, पण या शाळेची परिस्थिती बघा सध्या काय.
शाळेचं नावच नाही कोण बघतं कोण
शाळेमध्ये आम्ही शिकत होतो पहिली ते सातवीपर्यंत. सध्या सुट्टी आहे ना, मग शाळा बंद आहे. पण आम्ही शाळेला बघण्यासाठी आलो.
आता मला 25 25 हजार द्यायचे. हे असं नाही कोण. कृष्णा कृष्णा परशुराम पवार.
शाळेच्या खाली नदी आहे.
हे तुम्ही 25 रुपये दिले रे. दादा दादा आता नाही. हा, दादा पवार 25 सगळ्यांना 25 दिले. हे गव्हर्नमेंट जॉब वाले गावकर वगैरे 200 200.
सगळ्यांनी 25 दिले, पोलिसांचे नाही गेले, भेदभाव नाही.
हे सरांनीच दिलेत रे, हे ह्या शाळेत सावंत सर होते ते.
ही पण माझी शाळा आहे, SL Desai विद्यालय पाट, पाट हायस्कूल. हायस्कूलच्याच बाजूला लग्नाचा हॉल आहे, तिथेच लग्नासाठी गेलेलो तेव्हा इथे छोटासा व्हिडिओ बनवला आहे हायस्कूलचा. मुंबईला नेण्यासाठी कुळदाची पिठी तयार करायची होती, त्यासाठी पहिले चुलीवर मस्त असे तव्यावरती कुळीथ भाजून घेतलेले आहेत. आता ते निवडत आहोत. त्याच्यामध्ये काळा दगड वगैरे असेल त्यासाठी मी साफ करून घेत आहोत कुळीथ. कुळीथ साफ करून झाल्यावर आता ते जात्यावरती आम्ही भरडून घेत आहोत. हे बघा, अशा प्रकारे जात्यावर तयार केलेल्या कुळदाची पिठीची चव वेगळीच असते. हे बघा, पहिले असेच कुळीथ भरडून घ्यायचे जात्यावरती. हे बघा, अशा प्रकारे सगळे कुळीथ आम्ही भरडून घेत आहोत जात्या.
बस झालं.
कुळीथ जात्यावर भरडताना माझा छोटा भाचा पण बघा मध्ये मध्ये त्याला मजा वाटते म्हणून हात हे करत होता पकडण्यासाठी जात्याला. कुळदाच्या पिठीमध्ये टाकण्यासाठी एक छोटी वाटी धने घेतलेले आहेत अख्खे आणि 8 ते 9 लवंग घेतले आहेत आणि अख्खी हळद असते ती 2 तुकडे घेतले आहेत. कुळीथ भरडून झाल्यावरती सुपात घेऊन व्यवस्थित असे कुळीथ पाकडून घ्यायचे आहे. त्याचे वरचे टरफल असतं ते पूर्ण निघाले पाहिजेत, त्यासाठी व्यवस्थित असे पाकडून घ्यायचे. हे बघा, कुळीथ असे व्यवस्थित असे पाकडून झाल्यावर त्याची सालं निघून जातात आणि अशा प्रकारे स्वच्छ साफ दिसतात. मग हे चक्कीवर किंवा जात्यावर पण तुम्ही दळू शकता, त्याची पिठी तयार करून घेऊ शकता. कुळदाच्या पिठीत टाकण्यासाठी धने, लवंग आणि हळद घेतली आपण, ती पण मी भाजून घेत आहे. हे बघा, माझी आई भाजत आहे. जास्त भाजायचे नाही आहेत, हलकेसे भाजून घ्यायचे आहेत. कुळीथ पण पहिले आम्ही चुलीवरती भाजून घेतलेले आहेत. साफ करून घेतलेल्या कुळदामध्ये हे धने, लवंग आणि हळद मिक्स करून व्यवस्थित ते दळून घेतलेलं आहे. दळणाचा व्हिडिओ स्किप झाला आहे. हे बघा, अशा प्रकारे त्याची पिठी तयार करून घेतली आहे. संध्याकाळच्या वेळेला मुलं मस्त अंगणात समोर क्रिकेट खेळत आहेत. सुट्टी मस्त एन्जॉय करतायत गावाला. आणि माझा हा गावच्या आठवणीचा छोटासा व्हिडिओ आणि पिठी कशी तयार करतात त्याचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हा कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि कविता स्वयंपाकघर या रेसिपी चॅनलवर नवीन असाल आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.
व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Bye bye.